दोघीजणी समजा आता इथं हजर आहेत त्या, तर त्यांच्याही जीवनात असा प्रसंग घडला की त्यांनाही त्यांचाही जोडीदार अकाळी निघून गेला. त्याच्यामध्ये आता आपण प्रेरणा मुलींना पण बोलवले, पण आपली वर्ग मैत्रीण जी फार धाडशी होती, है की नाही? म्हणजे हा सगळा सुखदुःखाचा मेळावा आहे. स्नेह मेळावा म्हणजे आपल्या सुखदुःखांचा मेळावा आहे असं मला वाटतं. आणि हा घडवून आणला हे तर चांगलंच आहे, पण ह्याच्यातून त्यांनी एनर्जी घेऊन जायचंय, ऊर्जा घेऊन जायचं. आपल्या सगळ्यांना तर जायचंय, पण माझ्या त्या मैत्रिणीला या एनर्जीची जास्त गरज आहे, त्या ऊर्जेची जास्त गरज आहे, आपल्या त्या ऋणानुबंधाची जास्त गरज आहे. आणि म्हणून आपण त्यांचा एक छोटासा सत्कार या ठिकाणी करणार आहोत.
यानंतर तुम्ही अजिबात एकटे नाही. कधी अर्ध्या रात्री आवाज द्या, यापैकी कुणाला कुणालाही आवाज द्या, फक्त खचू नका. बाकी सर्वार्थानं आम्ही हिंमत देण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी हा आहोत.